मुळ्याची भाजी करण्यासाठी इथे मी 2 मुळे घेतलेले आहेत. मुळा आणि पानं आपल्याला बारीक आणि ते पण वेगवेगळे चिरून घ्यायचे आहेत. तर भाजी करण्यासाठी पॅन गरम करायला ठेवलं आहे. तर पॅनमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी मोठा चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की बारीक चिरलेला लसूण आणि हिंगाची फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी घातल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला हिरवी मिरची घेतली आहे, तीही टाकली. हिरवी मिरची पण आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. मिरची परतून झाली की बारीक चिरलेला मुळा घालायचा आहे. आता मुळ्याला आपण एखाद 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. मुळा थोडासा नरम पडत तसं आपल्याला परतून घ्यायचा आहे. मुळा कंटिन्यू हलवत आपण परतून घेतलेला आहे. आता मुळा थोडासा नरम झाला की याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. मसाल्यामध्ये मीठ, हळद आणि मिरचीच घातली आहे आणि मीठ आपल्याला थोडंसंच घालायचं आहे, कारण की भाजी जशी शिजेल तशी ती कमी होत जाते, म्हणून मीठ अगोदर थोडंच घालायचं. आता मुळा आणि मसाले छान परतून झाले की बारीक चिरलेले मुळ्याचे पानं आहेत ते भरून टाकायचे आणि पानं घातल्यानंतर लगेचच हलवायचं नाही आहे, त्याला झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं शिजवून द्यायचे. तर 2 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचे आणि आपली भाजी आता कितपत शिजली आहे ते आपण चेक करून घेऊया. तर मुळा तर छान शिजलेला आहेच. भाजी आपण एक वेळा मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर भाजी आपण परत एखाद मिनटभर झाकून ठेवायची आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित भाजी आपली शिजल्या जाते. तर 1 मिनटं झाकण ठेवल्यानंतर परत एक वेळा झाकण काढून घ्यायचे आणि भाजी आपण मिक्स करून घेऊ आणि चेक करून घेऊ का मुळा एकदम छान गळून गेला आहे की नाही. तर मुळा तर छान गळून गेलेला आहे. आता भाजी शिजल्यानंतर शेवट ह्याच्यामध्ये 1 चमचा आणि थोडंसं वर मी चण्याचं पीठ घातलं आहे. चण्याचं पीठ घातल्यानंतर चण्याच्या पिठाला आपल्याला भाजीबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि कंटिन्यू हलवत राहायचे, नाहीतर मग चण्याचं पीठ खाली जळून जाईल. तर चण्याचं पीठ व्यवस्थित शेकत तोसर आपण भाजी हलवत राहायची. आता आपली भाजी छान शिजलेली आहे आणि चण्याचं पीठ पण चांगलं शेकलं गेलेलं आहे. तर भाजी आपली तयार आहे. तर तुम्हाला माझी ही मुळा आणि चण्याच्या पिठाची भाजी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.